नेक्स्ट आहे आपला क्वेश्चन, कशा संदर्भात आहे पहा, आपल्या राज्यपाल संदर्भात. उपराष्ट्रपती पाहिलं, पंचायती, नगरपालिका, आता राज्यपाल, अगेन अ फेवरेट टॉपिक. राज्यपालांवरती तुम्हाला काही विधान दिले होते, कलम 158मध्ये हे आहे, 55मध्ये आहे, 54मध्ये हे आहे आणि मग तुम्हाला चुकीचं विधान ओळखायचं होतं. आपल्याकडे राज्यपाल एका पेजमध्ये कव्हर झालाय. पेज नंबर 100 राज्यपाल संबंधी माहिती देतो, ज्यामध्ये प्रत्येक कलमामध्ये आपण फक्त फीचर्स असे पॉईंट्स टाकून दिलेले नाही आहेत, प्रत्येक कलमसुद्धा तिथं नमूद केला आहे. 153मध्ये काय, 54मध्ये काय, 55मध्ये काय. ओके, तर आपण पाहून घेऊया. पहा, राज्यपाल संबंधीचे चुकीचे आपल्याला विधान ओळखायचे आहे. पहिलं, कलम 158 नुसार राज्यपाल राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार पदावर राहतील. आता हे पहा, ही माहिती कलम 158 मध्ये नाहीये, तर ही माहिती कलम 156 मध्ये आहे, 156. आता हे कुठनं कळतंय पहा, इथं पाहूया आपण. कलम 156 राज्यपालचं पदावधी, राज्यपाल हे राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावर राहतील, प्लेजर ऑफ the president. तर त्याच्या बाजूला कलम 158 काय म्हणतं? राज्यपालच्या पदाच्या शर्ती, conditions of the office of governor, की बाबा त्यांनी कुठलंही ऑफिस ऑफ प्रॉफिट, लाभाचं पद धारण केलं नसावं, ते कुठल्याही MP किंवा MLAच्या पोस्टवरती नसावे, असतील तर त्यांनी ते त्याग करावा. हे राईट, हे सर्व कंडिशन्स इथे दिलेले आहेत, बरोबर. हे कलम 158 मध्ये होतं, म्हणून आपलं ए विधान जे आहे ते चुकीचं आहे. ए विधान जे आहे ते चुकीचं आहे. तुम्हाला इथं चुकीचं विधान विचारलेलं होतं, ए विधान चुकीचं असणारं ऑप्शन फक्त हा एकच आहे. तुम्ही जरी हे तिन्ही जे स्टेटमेंट्स आहेत ते वाचले नसते तरी सुद्धा तुम्हाला आन्सर आला असता. ओके, बट स्टील आपण तरी पाहून घेऊया. कलम 155 नुसार राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती त्यांच्या सही आणि शिक्क्यासह वॉरंटद्वारे करत राहतात. आता पहा, कलम 155 राज्यपालाची नेमणूक सहीनिशी स्वमुद्रांकित अधिपत्राद्वारे, under his hand and seal. Okay, आता नेक्स्ट कलम 154. कलम 154 नुसार राज्याची कार्यकारी शक्ती राज्यपालांकडे असेल आणि ती त्यांच्याकडून थेट किंवा या संविधानानुसार त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांद्वारे वापरली जाईल. पुन्हा करेक्ट आहे हे 154 सुद्धा. हे पहा इथे 154, राज्यपालांच्या हाती सर्व कार्यकारी अधिकार असणार. कशाचं? राज्याचं. Executive power in the hand of the governor, right. मग लास्ट आहे कलम 163, यानुसार राज्यपालांना मदत करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी राज्यामध्ये एक मंत्रिमंडळ असणार. हे पण आपण पाहिलेलं आहे. या माइंड मॅपमधनं तुमचा हा प्रश्न फक्त एका स्टेटमेंटवरनं कव्हर झाला असता. तुम्हाला जर माहिती असलं असतं that first statement is wrong, की तुमचा आन्सर डायरेक्ट आला असता, तुम्हाला पुढं पाहण्याची गरजच नव्हती. ओके.